असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं एक गोष्ट ऐकताय गोष्ट ऐकता का एक मग शांत बसा शांत बसा शांत बसा आजच्या या दसरा मेळाव्याला इथं आपल्या सर्वांच्या लाडक्या माझ्याही लाडक्या भगिनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, मंत्री। पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतम ताई ए तुम्ही खाली बसा बाज झाले ना नाटक हेच करीत आलो मी पण बस खाली आम्ही साहेब स्टेजवर असलं की खाली ना असंच करायचं आम्ही बसा ए इथं खाली बस रे खाली बस जरा टेक टेक सिटून सिटून व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील आपण बराच वेळ झाला इथं अगोदर पोहोचलात आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की आजपर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्त खून दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर ताईवर या ठिकाणी दाखवता तर परिस्थिती हा मेळावा होण्यासारखी काही दिवसापूर्वी नव्हती अभूतपूर्व पाऊस आला अतिवृष्टी आली पूर आला गोदावरीत आला आला भयंकर संकट शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं तसलं संकट असताना माझी आणि ताईंची चर्चा झाली की आपण काय करावं पण ताईने निर्णय घेतला काही जरी झालं तर या दसऱ्याची परंपरा मोडायची नाही मी तही आपले मनापासून अभिनंदन आभार मानतो आज शेतकरी अडचण इथं इथं आलेला प्रत्येक जण शेतकरी आहे शेतमजूर आहे आज अभूतपूर्व नुकसान झालंय मान्य करतो आज मी मंत्रिमंडळात नाही फक्त आमदार आहे पण माझी बहीण मंत्रिमंडळात आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो खरं ही दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा ते फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात बंद करायला आलात तुम्हाला, तुम्हाला कस समजू मला सरळही समजून सांगता येतं आणि उलटही सांगता येतं भगवान भगवानगडाच उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा आहे या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर मेलं असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मिळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजाताईचा आणि प्रीतमचा सुद्धा की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवलीय मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आहे आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजे हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत कि ही विचाराची देवाण घेवाण मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत माग बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण माग दिस म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटत पण एक लक्षात घ्या कुणी जर हा विचार घेऊन संबंध हिता आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला भाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझं आपल्याला एवढं सांगणं अनेक जणांना हे ऐकायचं कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हुए बिना गालिया खाई आपल्याला विद्यार्थी चळवळी पासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे अरे तुमच्या बसलं लपलेलं नाही तुमच्या लप ना बसलं लपलेलं नाही पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलो बसलो मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढळून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं ईडब्ल्यू इडब्ल्यू एस इकॉनॉमिक विकर सेक्शन एक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका कि नाही ऐका माध्यमांनी ऐकावं ओबीसीचा आता आलेलं एमपीएससी चा, चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्व्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतल्या तरी कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत हा मेळावा स्वर्गीय मुंडे साहेबांच नाव घेतल्याशिवाय सुरूही संपत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं ता काढून त्या ताटात ता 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 शेवटी हा मेळावा विचाराची देवाण आहे जानकर साहेब बरोबर एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीच केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय हे लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला एवढंच सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुळला गेलेला समाज आहे म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे चल यार सी यू सुन म यहां आहे 10 फ्लॉअर पे मस्त फ्लॅट आहे अरे विलाय तो बता यार विला विला विला, विला। यहां फेक मार्केट टिप्स फॉलो करने से घर बिकने वाला जाती पातीचा एकमेकाला न बघणं एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणानं काढायचा आहे हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो इथं थांबतो आग तो लगी थी घर में आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है शेवटी हर मुश्किल आमच एक तुम्हारा संगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच वरडणार आहे तुम्ही हर मुश्किल के हर मुश्किल को हसते हसते झेलते हम आम्ही सगळंच हर मुश्किल को हंसते हंसते झेलते हैं हम हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान सा राष्ट्र संत भगवान भगवान सा अमर रहे अमर रहे अमल रहे, अमल रहे, राष्ट्र संत भगवान बाबाचा एकच आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गणाला हा एकर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंदर साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजितदानी एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईंचे म्हणजे सरकारमध्ये म्हणून आणि केंद्र सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान धन्यवाद यानंतर ज्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय त्या सन्माननीय लोकने त्या पंकजा आपल्याला संबोधित करतात आदरणीय ताई साहेबांना आदर विनंती आहे आपण उपस्थितांना संबोधित करायचं या दसरा मेळाव्याला तुम्ही फ्राऊन आलायत की मला भाषण करू जायचं नाही काय मला असं वाटत बाकीच्या ज्या वारखाना कोपऱ्या जे लोक आहेत ज्या झाडावर चढल्यात त्या टावरवर चढल्यात त्या झाडावर टावर सगळे लोक स्वतः मी तुम्हाला आणखी माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षी पासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते सीमा ही एक परंपरा, परंपरा। हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेले या साध्या साध्या फाटक्या माणसांनी